मेल्यावर खांदा देण्यापेक्षा जिवंतपणी मदतीचा हात देणारी सामाजिक संस्था. या संस्थेला अमरावतीतून एक फोन येतो आणि नंददीप फाउंडेशनची टीम त्या ठिकाणी त्या बेवारस बेघर असलेल्या बेवारस महिलेला घेण्यासाठी त्या ठिकाणी जाते. पाहतो तर अत्यंत तिच्या हा पायाला खूप धागेदोरे बांधलेले आणि तिच्या पायामध्ये गाठी गाठी बांधलेल्या अवस्थेमध्ये ती होती. संपूर्ण पहा मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत. पूर्ण ऑपरेशनसुद्धा तिचं करण्यात आलेलं आहे. अमरावती या शहरामधून त्या बेघर महिला मनोरुग्णास आमची नंददीप फाउंडेशनची टीम अक्षय बानोरे, निशांत सायरे, कृष्णा मुळे, कार्तिक भेंडे, स्वप्नील सावळे, सूरज पर्वत अशा सर्व मित्रांनी मिळून तिला आपल्या नंददीप फाउंडेशन बेघर निवारा केंद्र येथे आणण्यासाठी अमरावतीवरून अमरावतीला गेले आणि अमरावतीवरून तिला आपल्या नंददीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ येथे दाखल केले. फार अत्यंत अवस्था तिची दयनीय अवस्था होती. अंगावर फाटलेले कपडे, मळलेले कपडे, कित्येक वर्षापासून तिला आंघोळ नाही, परंतु ती महाराष्ट्रातली नसून खूप चिल कल्लोळ करायची आणि जोरजोरात ओरडायची. आजूबाजूचे लोक तिला पाहायचे, परंतु लोकांना इतका आनंद होत होता की लोक म्हणायचे की हिला कुठेतरी निवारा निवारा मिळावा. कोणी दिलेलं कोणी टाकलेलं अन्न ती खायची. अशा अवस्थेत नंददीप फाउंडेशन यवतमाळ येथे तिला आणण्यात आलं आणि नंददीप फाउंडेशन येथे आणताच तिला चहा पाणी आणि भोजन दिले. अत्यंत खुश झाली ती महिला आणि त्या महिलेला चालतासुद्धा येत नव्हतं, कारण तिच्या पायाचा तूकडा पडलेला होता. अशा अवस्थेमध्ये तिला नंददीप फाउंडेशन येथे आणलं, निवारा दिला. अशा निवारा देणाऱ्या मित्रांना नंददीप फाउंडेशनचा शतशः सलाम आहे, कारण इतक्या छेचाळीस डिग्री तापमानाच्या उन्हामध्ये ती बसून होती आणि तिला नंददीप फाउंडेशनने यवतमाळ येथे आधार दिला.
चलो खाना ले लो, चलो चलो खाना खाओ मौसी.
अशा निराधार असलेल्या, निरागस असलेल्या, बेघर मानसिक संतुलन खचलेल्या निराधारांना नंददीप फाउंडेशन आधार देते. मित्र हो, आज एकशे बहात्तर बेघर मनोरुग्ण आपल्या नंददीप फाउंडेशन बेघर निवारा केंद्र येथे आहेत. पाचशे पन्नास बेघर बांधवांना दोन वर्षामध्ये निवारा देऊन चारशे आठ बेघर बांधवांना घरपोच सुरक्षित पोहोचवण्यात आलेलं आहे. मित्र, ही महिलासुद्धा आंतरराज्यातील आहे, पश्चिम बंगाली आहे. तिच्या हातावर दोन रेषा लिहिल्या आहे आणि त्या रेषेमध्ये बंगाली भाषेमध्ये तिने लिहिलेले असल्यामुळे तिला आम्हाला शोध घेण्यास अडथळा होणार नाही. परंतु इतकी हिंसक आणि इतकी डेंजर असल्यामुळे तिची कल्ला ते खूप करायची.
चलो आगे चलो,
अशा अवस्थेमध्ये तिला नंददीप फाउंडेशन येथे निवारा देण्यात आला.
चलो आगे आगे. एक ताट ला रही साठी.
चालतासुद्धा तिला येत नव्हतं, उभंसुद्धा राहता येत नव्हतं. काय असे जीवन तिचे झाले असेल, काय झाले असेल तिच्या पायाला, कोणी इतकं कुठून पडली असेल, कारण पायाचा तिचा तुकडा पडलेला आहे. अशा अवस्थेमध्ये Nandadip Foundation इथे निवारा देण्यात आला, भोजन झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिची केस कर्तन करण्यासाठी तिला बोलवण्यात आलं. केस कर्तन करताना नंददीप फाउंडेशनची सर्वे सर्वा नंदिनी शिंदे या पुढे आल्या आणि या निराधार असलेल्या, निरागस असलेल्या बेघर महिलेचे केस कर्तन करण्यास सुरुवात केली. अत्यंत वाईट भीषण अवस्था तिची झालेली होती. अशा कंडिशनमध्ये नंददीप फाउंडेशनने तिला आधार दिला, ज्या आधाराची तिला खरंच गरज होती. कारण तिला जर आधार नसता दिला तर काही दिवसामध्ये ती तिथं मरणसुद्धा पावली असती. परंतु अमरावतीकरांनी दिलेलं प्रेम, अमरावतीकरांनी दोन पुरस्कार नंददीप फाउंडेशनला दिले. आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार आणि दुसरा एक अमरावतीचा गाडगे महाराज विद्यापीठाचा पुरस्कार, असा असे दोन पुरस्कार नंददीप फाउंडेशनला <coughs> अमरावतीकरांनी दिले. गाडगे बाबा बाबांची ही अमरावती भूमी, या भूमीमध्ये असलेली ही महिला, या महिलेचे केस करताना ती आपण पाहत आहे मित्र. नंददीप फाउंडेशनचे सर्व सर्व ज्यांनी घरदार सोडून या निवा निराधार असलेल्या, निरागस असलेल्या बेघर मनोरुग्णांसाठी आपलं जीवन अर्पण केलं, अशी ही नंदिनी संदीप शिंदे. नंदिनीची करावे तेवढे कौतुक आहे. महिलांची खूप सेवा नंदिनी शिंदे करत असतात. तिचे केस कर्तन करण्यापासून तर ती आंघोळ करण्यापर्यंत तिची सेवा शुश्रूषा करण्याचं काम नंदिनी शिंदे करते आहे. अत्यंत घाण तिच्या डोक्यामध्ये झालेली होती, वास खूप सुटलेला होता. अशा अवस्थेत सुद्धा नंदिनीने तिचे केश कर्तन केले, तिची आंघोळ करून दिली, तिचे कपडे बदलून दिले. फार अत्यंत दुर्गंध तिचा सुटलेला वास, त्या वासाने बरेच जण दूर उभे राहून पाहत होती. परंतु अशा निराधार निरागस असलेल्या महिलेसाठी नंदिनी शिंदे समोर आले आणि तिचे केश कर्तन केले. केश कर्तन करताना तिच्या डोक्यातून अक्षरशः मा माती निघत होती. माती, कचरा, गोटे, कारण ती कचरा गोट्यातच झोपायची. तिला झोपायला घरसुद्धा नव्हतं. इतक्या उष्णतेच्या डिग्रीमध्ये सध्या तू ती बेवारस अवस्थेमध्ये असायची. तिला पाणीसुद्धा घेता येत नव्हतं, तिला जेवणसुद्धा घेता येत नव्हतं. कोणी दिलं तर खायचे, नाही तर उपाशी राहायची. अशी ही बेघर महिला, या महिलेचं नंददीप फाउंडेशनने सुंदर अशी केश कर्तन केले आणि तिच्यामध्ये झालेला बदल आपण पुढे पाहूया. कारण तिच्यामध्ये बदल झाल्यानंतर पुढे पुढे आपण जसं जसं व्हिडिओ पाहत राहू तसं तसं तिच्या वेदना कमी होत गेल्या मित्र हो. त्या वेदनेला आधार देण्याचं काम Nandadip Foundation करते आहे. केश कर्तन झाल्यानंतर तिची शॅम्पू लावून स्वच्छ तिला आंघोळ करण्यात आली, कारण इतकी माती डोक्यामध्ये होती, त्या मातीला खाजवत खाजवत ती मानसिक संतुलन तिचं बिघडलेलं असायचं. ती महिला प्रभूजी कुठली आहे माहीत नाही, परंतु आमचा असा अंदाज आहे की ती पश्चिम बंगाल राज्यातली राज्यातील असावी. अशा वेळी तिची केश कर्तन करून तिला तिचे हातपाय घासण्यापासून सेवा शुश्रूषा करण्यात आली. तिच्या पायाला मित्र इतकं मोठं बुचकं बांधलेलं होतं की ते बुचकं पाहून सुद्धा आपण अक्षरशः आपल्याला असं वाटेल की तिच्या पायाला अशी मोठी जखम असेल. परंतु जसजसं तिचे ते धागे दोरे आणि पायाला गुंडलेले जे पट्ट्या होत्या त्या पट्ट्या सोडत गेलो तेव्हा माहीत पडलं की हिच्या पायाला जखम नव्हे तर बांधलेल्या पट्ट्या आहे. परंतु ते पट्ट्या का बांधल्या आहे, तिच्या हो तिला होत असलेली तडप, कारण तिचा पाय मोडलेला आणि त्या पाय मोडलेला असल्यामुळे तिला जे आजार, तिला जी दुखापत होती ती दुखापतीतून ती थोडीशी तिला रिलॅक्स वाटावं म्हणून तिने एकावर एक एकावर एक असे पट्ट्या ती बांधत गेली.
निकालो निकाल.
जवळपास किलोभराच्या वर तिच्या डो पायामध्ये पट्ट्याच निघाल्या. कापडी पट्ट्या त्या बांधून आपलं जीवन रस्त्यावर जगत होती. अशा अवस्थेमध्ये Nandadip Foundation यवतमाळने तिला आधार दिल्यामुळे तिला नवजीवनच मिळालं जणू. तिच्या अंगठ्यामध्ये सुद्धा इतकं मोठं बांधलेलं होतं की ते सुद्धा सुटायचं नाही, कारण कित्येक वर्षापासून तिने आंघोळच केली नाही आणि कित्येक दिवसापासून तिने जवळपास ती पट्टी बांधलेली पट्टीसुद्धा सोडली नसेल, कारण ज्या ठिकाणी पाय फ्रॅक्चर झाला त्या ठिकाणी मोडलेलं पाय आणि वरून मांससुद्धा चढलेलं आणि ते असं वाटतही नव्हतं की या ठिकाणी तिचा पाय मोडलेला आहे. परंतु जेव्हा डॉक्टर प्रशांत कसारे सरांकडे नेलं तेव्हा माहीत पडलं की हिचा पाय फ्रॅक्चर आहे. आदरणीय डॉक्टर प्रशांत कसारे सरांनी तर सर्व मो संपूर्ण इलाज मोफत केला. असे आमचे आदरणीय मार्गदर्शक ऑर्थो स्पेशलिस्ट यवतमाळ येथील नामवंत doctor doctor Prashant Kasare sir सदैव नंददीपच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. तसेच तिच्या पायामधील मातीसुद्धा घुसलेली आहे, कारण ती रस्त्यात कचऱ्यात झोपायची अत्यंत वाईट अवस्थेमध्ये, म्हणून तिच्या अंगाचा वास यायचा, कारण आंघोळसुद्धा तिला करायला कळत नव्हतं किंवा उठतासुद्धा येत नव्हतं. परंतु ती लवकरच आपल्या पायावर उभी राहणार आहे. तिच्या डोक्यामध्ये जवळपास तीन शॅम्पूच्या पुड्या टाकाव्या लागल्या, कारण माती इतकी होती की ते माती निघायचं नावच घेत नव्हतं.
मग तिचे केश कर्तन करण्यात आले आणि केश कर्तन करून तिला भोजन आंघोळ क करून देण्यात आली आणि हातावर पायावर अत्यंत मातीचा थर चढलेला होता, तो संपूर्ण गोट्याने आणि साबणीने घासून काढला. त्यामुळे तिला बरीच शांतता वाटली. आणि दुसऱ्या दिवशी डॉक्टर कविताताई करोडदेव मॅडम यांना तिला दाखवण्यात आलं. डॉक्टर कविताताई करोडदेव मॅडमनी पाहिलं तर ती फ्रॅक्चर निघाली. तात्काळ हिला आपल्याला ऑर्थो स्पेशलिस्ट डॉक्टरांकडे नेणं गरजेचं आहे. अशावेळी आदरणीय doctor Prashant Kasare sir, ortho specialist, super specialist Yavatmal, अत्यंत भावनिकतेचे हे अधिकारी आणि इतकं मोठं शिक्षण असूनही गर्व घमंड अजिबात नाही, असे आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर प्रशांत कसारे सर, त्यांच्यामुळे हिला जवळपास सरांमुळे हिला जीवनदान मिळाले असेही म्हणायला काही हरकत नाही मित्र. तिचे केश कर्तन करताना संदीप शिंदे <coughs> आपणास दिसत आहेत. अशा वेळी नंददीप फाउंडेशनने या बेघर आईला आधार दिला, जीवनदान दिले. त्यामुळे तिच्यामध्ये बराच बदल आणि तिच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झाला आहे. अशा निराधार असलेल्या, निरागस असलेल्या, मानसिक संतुलन हरवलेल्या बेघर मनोरुग्णांसाठी Nandadip Foundation करीत असलेल्या कार्याला सलामच आहे. Nandadip Foundation यूट्यूब चॅनलचे अडीच हजार सबस्क्रायबर झालेले आहे. आपण सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर Nandadip Foundation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, जेणेकरून आम्हाला काम करण्यास प्रोत्साहन मिळेल. आपण मदतसुद्धा देऊ शकता नंददीप फाउंडेशनला. वर स्कॅनर दिलेला आहे, त्या स्कॅनरवर स्कॅन करून आपण मदतसुद्धा पाठवू शकता, कारण असे निराधारांना Nandadip Foundation आधार देत असते, ज्यांचं कोणीच नाही, जे रस्त्यावर भटकत फिरलेले असतात. अशा हजारो बेघरांना Nandadip Foundation आधार देत आहे. आज या ठिकाणी त्या बेघर माया माऊलीला माऊलीची आंघोळ करून देण्यात आली आणि लगेच काही वेळातच बेघर मा महिला म्हणून प्रभूजींचं मध्ये झालेला बदल आपण पाहतो आहे.
पुढे पाहतो आहे आपण डॉक्टर प्रशांत कसारे सरांच्या हॉस्पिटलची संपूर्ण ट्रिप अगदी आनंदाने त्या बेघर महिला भगिनीच्या आपण पाहता. इकडे पहा किती सुंदर ती दिसत आहे. इतकं सुंदर लेकरू, आई असेल, नवरा असेल, भाऊ असेल, बहीण असेल, परंतु इतक्या दुरून पश्चिम बंगाल राज्य म्हणजे भारताचं ते टोक, त्या टोकातून ती यवतमाळपर्यंत पोहोचली. अमरावती शहरातून तिला उचलून आणले आणि प्रथम डॉक्टर कविताताई बोरकर मॅडम यांना दाखवण्यात आलं. तिला उठता येत नसल्यामुळे तिला उचलून आतमध्ये न्यावं लागलं. मला असं वाटतं की मानवता हाच खरा धर्म आहे. खऱ्या गरजूंना या ठिकाणी भुकेल्यांना अन्नदान करणाऱ्या सर्व दानदात्यांचे मनापासून आभार, ज्यांच्यामुळे ही सेवा पुढे जात आहे. निस्वार्थ भावनेने या नंददीप फाउंडेशनला सर्व आपण मदत कर करीत असतात. त्याबद्दल आपण सर्वांनी Nandadip Foundation यवतमाळ येथे एकदा तरी अवश्य भेट द्यावी. बावीस डॉक्टर आपल्या या नंददीप फाउंडेशनचे आधारवड म्हणून काम करतात.
खडी हो जा.
आदरणीय डॉक्टर अनिल पटेल सरसुद्धा आमचे मार्गदर्शक आहेत.
थकली ते थकली, पायानं नाही चालणार, थकली.
संपूर्ण भारत देशामध्ये सर जाऊन आलेले आहेत. आज सरांना काही काम असल्यामुळे सर येऊ शकले नाही, परंतु
चल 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 बेटा.
त्या बेघर मायमाऊलीला आपल्या नंददीप फाउंडेशनच्या टीमने भोजनसुद्धा दिलं. मित्र हो, ती जेवण करत होती, असं वाटत होतं की तिला कुठे जेवण मिळालं नसेल, इतकं चांगलं तिला भोजन या ठिकाणी देण्यात आलं.
बट बट मौसी.
अशा वेळी आमचे मित्र राजेश जी आजनकर या ठिकाणी नियमित रोज सेवा देत असतात.
सकाळची आहे.
बेघर बांधवाला आधार देण्याचं काम या ठिकाणी
असो.
केलं गेलं, त्याबद्दल आपले शतशः आभार.
<laughs>
दुसऱ्या दिवशी डॉक्टर प्रशांत कसारे सरांना दाखवायचे ठरले आणि डॉक्टर प्रशांत कसारे सरांचे ऑर्थो स्पेशलिस्ट डॉक्टर प्रशांत कसारे सरांकडे आम्ही घेऊन गेलो.
पाहतो तर सरांनी लगेच काही क्षणातच या नंददीप फाउंडेशनच्या कार्याला होकार दिला आणि एक लाख रुपयाची सर्जरी जवळपास मोफत करण्याचं ठरवलं, कारण आमच्याजवळ एक रुपयासुद्धा नाही. नंददीप फाउंडेशनच्या या निवारा केंद्राची जी धावपळ आहे, अत्यंत भयंकर धावपळ आहे. एकशे बहात्तर बेघर बांधव या निवारा केंद्रावर आहेत, परंतु अशा देवदूत डॉक्टरांच्या मुळेच ही सेवा अविरत अलगद चालते आहे. कारण डॉक्टर प्रशांत कसारे सरांनी बरीच मदत नंददीप फाउंडेशनला सुरुवातीपासून केलेली आहे. आज आठ वर्ष या सेवेचं सुरू आहे. हजारो बेघर बांधवांना नंददीप फाउंडेशनचे निवारा देण्यात आला. आदरणीय डॉक्टर प्रशांत कसारे सर व टीमने तिला चेकअप केले, तिथे एक्सरे काढले. एक्सरे काढतेवेळी सर्व टीम आनंदाने भाव भाव भारावून गेली, कारण अशा निराधारांना कोणी नाही. अशा निराधारांना जर नंददीप फाउ नंददीप फाउंडेशन आधार देते, यापेक्षा मोठं काम कोणतंच नाही आहे. त्याबद्दल आपण सर्व एकदा तरी नंद नंददीप फाउंडेशन यवतमाळला भेट द्यावी, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीय प्रशांत कसारे सरांची या ठिकाणी सेवा पाहतो आपण. मित्र, दोन तुकडे झालेला पाय जागेवर आणण्यासाठी असे देवदूतांची आज समाजामध्ये गरज आहे.
हो.
आदरणीय डॉक्टर प्रशांत कसारे सर नामवंत डॉक्टर आहेत. त्यांच्या हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी असते, पण तरीही नंददीप फाउंडेशन येथील बेघर मनोरुग्णांसाठी सर वेळ काढत असतात. जवळपास एक तास या बेघर महिला प्रभूजींना सरांनी दिला. तिचं पूर्ण कच्चं पक्कं प्लास्टर करून दिलं. अजून आठ दिवसानंतर तिचं पायाचं ऑपरेशनसुद्धा केलं जाणार आहे, त्यामध्ये रॉड टाकण्यात येणार आहे. अशा कंडिशनमध्ये चिरकलेली चिरकत असलेली ती महिला मनोरुग्ण जी जोरजोरात ओरडत ओरडायची, तिला बेटाडीन लावताच बरं वाटायला लागलं. आदरणीय डॉक्टर प्रशांत कसारे सरांनी तिचे प्लास्टर करून दिले. आजचा प्लास्टरचा खर्च जणू वीस ते पंचवीस हजार रुपये असेल, परंतु तो संपूर्ण खर्च डॉक्टर प्रशांत कसारे सरांनी मोफत दिला. अशा निराधारांना डॉक्टर प्रशांत कसारे सर नेहमी साथ देत असतात. कोणतीही मनोरुग्ण त्यांच्या पायामध्ये अंगठी फसलेली असो, बोटात अंगठी फसलेली असो, असे अनेक सेवाभावी कार्य डॉक्टर प्रशांत कसारे सर यांच्याकडून केलं जातं. तर अशा देवदूत डॉक्टरांची नंद नंददीप फाउंडेशनसारख्या सामाजिक संस्थेला गरज आहे, कारण आपल्या शिक्षणाचं महत्त्व अशा निराधारांना सेवा देऊन करावं असं डॉक्टर प्रशांत कसारे सर म्हणत असतात. आणि नंद नंददीप फाउंडेशनला मी सदैव साथ देत राहील असेही सर नेहमी सांगत असतात.
जवळपास हा खर्चसुद्धा आपण Nandadip Foundation करू शकत नाही, पण इतका मोठा खर्च हा डॉक्टरांनी मोफत दिल्यामुळे हे हिचं सर्व शक्य झालेलं आहे. कोणतेही नातेसंबंध नसताना डॉक्टर प्रशांत कसारे सर त्यांची सेवा शुश्रूषा करत आहेत. हॉस्पिटलमध्ये गर्दी असून सुद्धा सरांनी वेळातला वेळ दिला आणि त्या मायमाऊलीला कच्चं आणि पक्क पक्क प्लास्टर करून दिलं, जेणेकरून आठ दिवसानंतर ते प्लास्टर काढता येईल आणि त्यामध्ये पायामध्ये रॉड टाकता येतात. आदरणीय डॉक्टर प्रशांत कसारे सर त्या बेघर महिला मनोरुग्णाला रॉड टाकून तिचा पाय ओके कर ठणठणीत बरा करणार आहेत. बरी झाल्यानंतर दोन डॉक्टरच्या सहाय्याने बरी झाल्यानंतर पोलीस विभागाची मदत घेऊन त्याला पश्चिम बंगाल राज्यातील तिच्या घरी सुखरूप पोहोचवण्यात येणार आहे. आपण YouTube Nanddeep foundation YouTube channel संपूर्ण पहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा निराधार, निराश्रित असलेल्या, बेवारस असलेल्या मनोरुग्णांना नंददीप फाउंडेशनसारख्या सामाजिक संस्था साथ देत राहील. रोज दररोज या निवारा केंद्रावर बेघर मनोरुग्ण दाखल होत असतात. किती आनंदाने मित्र डॉक्टर प्रशांत कसारे सेवा करत आहेत आणि ज्यांचं कोणी नाही अशांसाठी असे डॉक्टर धावून येत असतात. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर प्रशांत कसारे सरांचे शतशः आभार व्यक्त करतो. कारण सरांनी जर सर्जरीचा खर्च सांगितला असता तर तो तर तो खर्च आम्ही देऊ शकत नव्हतो, परंतु तरी बेवारस निराधार असलेल्या बेघर महिलेसाठी डॉक्टर प्रशांत कसारे सर समोर आले आणि त्यांनी आपल्या हाताने स्वतः संपूर्ण बँडेज करण्यापासून तर संपूर्ण तिचे एक्सरे काढण्यापर्यंत डॉक्टर प्रशांत कसारे सरांनी साथ दिली. हजारो रुपयांचा हा खर्च मोफत करून दिला. त्याबद्दल अशा नामवंत ऑर्थो स्पेशालिस्ट डॉक्टरांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. ज्यांना कुणीही नाही त्यांच्यासाठी नं Nanddeep Foundation सदैव उभा असतो आणि असे दानशूर व्यक्तिमत्व डॉक्टर प्रशांत करास कसारे सरांसारखे देवदूत माणसं या जगामध्ये आहेत. त्यांच्यामुळे अशा निराधारांना आधार मिळतो आहे. डॉक्टर श्रीकांत मेश्राम सरसुद्धा या सेवेला साथ देत असतात. Doctor Shrikant Meshram sir, doctor Prashant Kasare sir Doctor Kavita Tegh Borkar madam, doctor Pravin Rakonde sir अशा सर्वांनी या नंददीप फाउंडेशनला साथ दिलेली आहे. औषधीसुद्धा आदरणीय सुरेश बोराटे यांच्याकडून मोफत दिली जाते. त्याबद्दल सर्व दानशूर दानदात्यांमुळे चालत असलेली मनो मनोभावी मानवसेवा पुढे अशीच चालना चालत राहणार आहे. या बेघर माऊलीचे ऑपरेशन करून तिला आपल्या नंददीप फाउंडेशन येथे घेऊन जाताना नंददीप फाउंडेशनची टीम संदीप शिंदे, कांचन केळकर, किशोरी मेश्राम परिचारिका. मित्र हो, तिला पायाचं प्लास्टर करताच तिला बरं वाटायला लागलं. जो कल्ला ती आधी करायची ती कल्ला तिचा अजिबात होत नसल्यामुळे तिचे आठ दहा दिवसामध्ये ऑपरेशन केले जाणार आहे. आपण संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहात ती बेघर बेवारस महिला, जिला कोणीही नाही, अशांना नंददीप फाउंडेशन यवतमाळ आधार देत असते. आदरणीय मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम सरांनी तर बाहेर येऊनच चक्क या बेघर मनोरुग्ण महिलेची तपासणी केली, औषधोपचारसुद्धा दिले, कारण आठ दिवसानंतर तिचं अजून मोठं ऑपरेशन केलं जाणार आहे. अशा नामवंत ऑर्थो स्पेशलिस्ट डॉक्टरांचे नंददीप फाउंडेशन बेघर मनोरोग निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा.